SHABNAM NEWS आपले स्वागत. SHABNAM NEWS करिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
कोलकाता, बदलापूर, पुणे, लातूर, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर अशा शहरात, देशात व राज्यात महिलांवर अनेक अत्याचाराच्या घटना होत आहेत. या अत्याचाराच्या घटनेविरोधात पिंपरी चिंचवड शहरातील असंख्य महिलांचा भव्य आक्रोश मोर्चा आज पिंपरी चिंचवड शहरातील सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने काढण्यात आला. शहरातील खंडोबा माळ, आकुर्डी, आकुर्डी गावठाण, लोकमान्य हॉस्पिटल, प्राधिकरण ते तहसील कार्यालय या मार्गाने मोर्चा तहसील कार्यालयात पोहोचला. या मोर्चामध्ये असंख्य महिलांनी व शाळकरी मुलींनी सहभाग घेतला. अत्याचारित पीडित मुली व महिलांना न्याय द्यावा व दोषी असलेल्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी महिला संघटनांच्या वतीने तसेच राजकीय पक्ष यांच्या वतीने करण्यात आली. या भव्य मोर्चामध्ये शिवसेनेच्या रणरागिणी सुलभाताई उबाळे, राष्ट्रवादीच्या माजी नगरसेविका सुलक्षणा धर, काँग्रेस पक्षाच्या महिला शहराध्यक्षा सायली नढे, डॉक्टर सेलच्या शहराध्यक्षा डॉक्टर मनीषा गरुड, माजी नगरसेविका प्रियंका बारसे, सामाजिक कार्यकर्ते मानव कांबळे, सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांच्यासह अनेक महिला संघटनांच्या पदाधिकारी व असंख्य महिला, मुली यांनी सहभाग घेतला. तसेच काही महिला प्रतिनिधींनी आपल्या आक्रमक प्रतिक्रिया दिल्या. तसेच लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे, आधी स्त्रिया सुरक्षित करा मगच त्यांना लाडकी बहिणी म्हणा, नराधमांना फाशी हीच आमची काशी अशा घोषणा सहभागी महिलांनी दिल्या.
हा जो नारी आक्रोश मोर्चा आहे, आपण बघितलं की राज्यभरामध्ये आणि शहर शहरामध्ये अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत महिला अत्याचाराच्या, त्या खूप प्रमाणामध्ये वाढलेल्या आहेत. लोकांचा न्यायव्यवस्थेवरती विश्वास राहिलेला नाही आहे, कारण कायदे कडक नाही आहेत. आज शाळांसारख्या ठिकाणी जर असे प्रकार घडले तर यामध्ये पालकांनी किंवा बाकीच्या समाजाने कुणावरती विश्वास ठेवायचा? आज मुली आणि महिला कुठेही सुरक्षित नाही आहेत आणि राज्यकर्ते हे जे आहेत ते गुंग झालेत सरकार बनवण्यासाठी आणि दुसरे पक्ष फोडण्यासाठी. त्यांना बाकीचं काही चाललंय ते माहिती नाहीये. लाडकी बहीण योजनेचा त्यांना पुरेपूर मतांसाठी वापर करायचा आहे. ते दे पैसे देत असताना मुख्यमंत्री सगळ्यांना विचारतात, मिळाले का पैसे, मिळाले का पैसे? त्यांनी हे विचारलं पाहिजे की आज तुम्हाला न्याय मिळाला का, तुमच्याकडे झालेली जी केस आहे ती केसमध्ये तुम्ही पूर्णपणे आज तुमचं समाधान झालं का? तर अशा प्रकारचं कुणाचंही वागणं नाहीये. आज सगळ्यांनी त्या योजनेचा एवढा बाऊ केलाय आणि तेच परमेश्वरांनीच या घटना पुढे आणल्या आहेत. हा जो अन्याय आहे की ह्यांना ते कळलं पाहिजे की महिलांना आज पैसे नाही तर त्यांना सुरक्षितता पाहिजे आणि ते मागणी ते मागण्यासाठी आज सर्व संघटनांनी एकत्रित येऊन हा मोर्चा केलेला आहे.
खरं तर ना भय ना भ्रष्टाचारपासून सुरू झालेला हा प्रवास लाडकी बहिणीपर्यंत येऊन थांबला. मग मध्ये बेटी बचाव बेटी पढाव असेल, अशा अनेक खोट्या वल्गना, खोट्या घोषणा करून हे सरकार दहा वर्ष या जनतेची लूट करत आहे, जनतेची फसवणूक करत आहे. परंतु ज्या पद्धतीने देशामध्ये या महिलांवर, मग ती चार वर्षाची मुलगी असो किंवा सत्तर वर्षाची महिला असो, ती गरोदर महिला असो, या प्रत्येक महिलांवर ज्या पद्धतीने अन्याय होतोय, अत्याचार होतोय, परंतु त्या अत्याचार आणि अन्यायाच्या बाबतीत मात्र हे सरकार असंवेदनशील आहे. कुठेतरी अशा प्रकारच्या विकृतीला हे सरकार समर्थन करतंय का, पाठीशी घालतंय का, किंवा त्यांच्याच कुठल्या तरी सत्ताधाऱ्यांचे कोणी कार्यकर्ते आहेत का, अशा प्रकारची संताप आणि अशा प्रकारची भावना मात्र आमच्यासारख्या सामान्य नागरिकांना झालेली आहे. कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना वारंवार अशा प्रकारच्या घटना घडतात आणि अशा प्रकाराला सामोरे जाताना कुठेतरी लाज वाटते की खरंच भारत माता म्हणवणाऱ्या भारतामध्ये आपण राहतो आणि आपल्या इथल्या माता मात्र असुरक्षित आहेत आणि कुठेतरी आपले जे प-, प्रधानमंत्री आहेत किंवा आपले मुख्यमंत्री आहेत किंवा आपले, अ, जे गृहमंत्री आहेत हे मात्र सत्तेमध्ये मशगूल आहेत आणि सत्तेमध्ये आपल्या खुर्च्या टिकवण्यामध्ये हे व्यस्त आहेत. आणि म्हणून कुठेही आम्हाला सरकारकडनं कसलीही अपेक्षा राहिलेली नाही. येणाऱ्या काळात कुठल्याही प्रकारचे अन्याय आमच्या महिला भगिनींवर घडले झाले तर या शहराच्या वतीने आम्ही कुठेतरी एक समिती स्थगित करू, समिती गठीत करू आणि गठीत झालेल्या समितीतून मग कुठलाही अन्याय असू त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं आणि गुन्हेगाराला जागीच शिक्षा देण्याचं कृत्य किंवा त्या घटना समितीमध्ये आम्ही हा कुठल्या तरी प्रकारचा ठराव करून येणाऱ्या काळामध्ये आम्ही कडक शासन सरकारने नाही केलं तरी आमच्या समितीच्या माध्यमातून करू असा इशारा आम्ही सरकारला देत आहोत.
खरं तर ही आज काळाची गरज झाली असं म्हणावं लागेल, कारण याला कारण आहे हे निद्रिस्त सरकार. या निद्रिस्त सरकारला जागं करण्यासाठी आम्ही सर्व पिंपरी चिंचवड शहरातल्या राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रसुद्धा आज आमच्यापासून लांब राहिलेलं नाही. या मोर्चापासून आम्ही सर्वच महिला या ठिकाणी आणि त्याचबरोबर आम्हाला जे सपोर्ट करणारे, पाठिंबा देणारे मानवदादा आहेत आणि इतर जो पुरुष वर्ग आहे यांच्या सहकार्याने आम्ही हा सरकारला जागं करण्यासाठी हा एक मोर्चा काढलेला आहे. कारण कायद्यामध्ये जे कडक धोरण यायला पाहिजे ते धोरण रा राबवलं जात नाही आहे. पोलीस चौकीवर गेल्यावर महिलांच्या तक्रारीकडं दुर्लक्ष केलं जातं, त्या ठिकाणी महिलांना त्रास दिला जातो, लाचलुचपतीचा वापर या ठिकाणी घेतला जातो, राजकीय हस्तक्षेपामुळं केस दाबल्या जातात. तर या सगळ्यांमुळं महिलांना न्याय तर मिळत नाहीच, पण उलट त्यांना आज समाजामध्ये असं मानाचं स्थानसुद्धा मिळत नाही. आणि या साठीच आम्ही सर्व महिला आज एकत्र आलेलो आहोत. आणि सरकारला सांगायचं आहे आम्हाला की कायद्यामध्ये अधिकाधिक कठोर असे कायदे आणा, पोलिसांवरती वचक बसवा, जे पोलीस चौक्या निद्रिस्त झालेला आहे त्यांना जागं करणं गरजेचं आहे, आरोपींना त्वरित जागच्या जागी फाशी द्या. त्यासाठी उद्धव ठाकरे साहेबांनी जो शक्ती कायदा आणला होता तो शक्ती कायदा केंद्रामध्ये मान्य होण्यासाठी किती दिवस झाले रखडून पडलेला आहे, त्याला मान्यता द्या, जेणेकरून महिला मुलींना त्वरित न्याय मिळेल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.